फेब्रुवारीचा हप्ता 10 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. पूर्ण तयारी प्रशासनाकडून झालेली आहे. आता कोणत्याही क्षणी 10 जिल्ह्यात बहिणींना मेसेज येतील.
फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
पण आठव्या हप्त्यासाठी पुनर्पडताळणी देखील सुरू करण्यात आली आहे. काल 5 जिल्ह्यामध्ये पडताळणी झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी महिला बालविकासाकडून एक परिपत्रक देखील जारी करण्यात आलं आहे. आता ज्या महिलांना आधीचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी एक मोबाईल नंबर देखील जारी करण्यात आला आहे. 3 अंकी मोबाईल नंबरवर तुम्ही आता तक्रार करू शकता. परिपत्रकामध्ये कागदपत्र आणि अपात्रता कोणाची होणार याची लिस्ट देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना एक मोठा झटका या ठिकाणी भेटलेला आहे. TV9 मराठीवर एक बातमी आली. आता टू व्हीलर म्हणजेच मोटारसायकल जरी असेल तरी देखील आठवा हप्ता मिळणार नाही.
2 आणि 4 चाकी वाहनधारकांना लाभ मिळणार नाही असं देखील आदिती तटकरेंनी स्पष्ट केलंय.
10 जिल्ह्यात पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे, पण हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की लातूरमध्ये पडताळणीमध्ये 25,000 महिला योजनेतून बाद केलेल्या आहेत. अपात्र महिला आता इथून पुढे जर लाभ घेताना दिसल्या तर तुम्ही एका ॲपवर तुम्ही त्यांची कंप्लेंट करू शकता. सरकार एक ॲप देखील तयार करत आहे. आता कोणत्या 5 निकषांवर बहिणी बाहेर निघणार आहेत ज्यावरून आता तुम्हाला समजेल की तुमचा हप्ता येणार की नाही. कोणते 5 निकष असणार, कोणत्या 5 निकषांवर आता ठरणार की तुम्हाला आठवा हप्ता येणार की नाही, मागचे पैसे येणार की नाही. महिलांमध्ये खूप मोठ्या शंका होत्या. आता ज्याचं उत्तर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिलं.
आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे 4 चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
हे पहा, 5 अतिशय महत्त्वाच्या बाबी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेल्या आहेत. पोस्टरमध्ये देखील ते आहेत. आता एक नंबर देखील जारी केलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला जर आधीचे हप्ते मिळाले नसतील, काय प्रॉब्लेम असेल त्याविषयी तुम्ही शंका विचारू शकता. आता कोणत्या 10 जिल्ह्यात 8वा हप्ता जमा होणार आहेत आणि पहा, मेसेज तुम्हाला आजही यायला पाहिजे होता, कारण की कालपासूनच याची सुरुवात झालेली आहे.
बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
लाडक्या म्हणजेच तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा प्रॉब्लेम झालेला असेल. संपूर्ण राज्यात पडताळणीचे आदेश दिलेले आहेत. आता तुमच्या जिल्ह्यात देखील पडताळणी कधी होईल हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. ज्या महिला पडताळणीनंतर उरतील त्याच महिलांना मेसेजेस येणार आहेत. आज कोणत्या 10 जिल्ह्यात 8वा हप्त्याचा मेसेज येईल, 7वा हप्ता ज्यांना आला नाही त्यांनी काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पडताळणीमध्ये तुमचं नाव येऊ द्यायचं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे यावर अजितदादा देखील बोललेले आहेत. जर श्रीमंत महिला आहेत तर त्या देखील योजनेचा लाभ घेत आहेत आणि काय होणार आहे या पडताळणीमध्ये जर तुमचं नाव जर सापडलं तर कदाचित तुम्हाला 8वा तर मिळणार नाही, पण 9वा, 10वा, 11वा, 12वा म्हणजे पुढचे कोणतेच हप्ते तुम्हाला मिळणार नाही. योजनेमधून तुम्ही बाद होऊ शकता. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक आता 5 गोष्टी ज्या आहेत त्या लक्षपूर्वक समजून घेणं गरजेचं आहे. तुमचे 2 मिनिटं हा व्हिडिओ पाहायला द्या, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या 10 जिल्ह्यात वाटप आता होणार आहे आणि पहिल्या टप्प्यात कोणते 10 जिल्हे आहेत ते तर सांगण्यात येणारच आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यात चेक कराच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही काय चेक करायचं आहे, काय गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि असा उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तो जर तुम्ही केला की तुम्हाला इथून पुढचे हप्ते तर सगळे येऊनच जातील, म्हणजे कुठल्याही प्रकारची चिंता त्यामध्ये राहणार नाही. सगळ्यात आधी तुम्ही एक काम आता करायचं आहे की तुमचं नाव आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी सांगायचं आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय. कारण की पहा, 8वा हप्ता सुरू झाला आहे आणि तुमच्या जिल्हा जो आहे त्यात पडताळणीत असेल तर आम्ही लगेच तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे कमी